राज्यात भाजपला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडी सज्ज झाली, अशा बातम्या तेव्हाच ऐकायला मिळतील ज्यावेळी जागा वाटपाचा तिढा सुटलेला असेल. लोकसभा अगदी जवळ आलेली आहे. निवडून येण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे त्यालाच तिकीट असं सूत्र आम्ही ठरवलंय, असं आघाडीतले नेते सांगत असतात वारंवार. पण मग अजूनही जागांवरून रस्सीखेच सुरूच आहे. त्यात वंचितचे प्रकाश आंबेडकर अशी काही वक्तव्य करतात की महाविकास आघाडीत खरंच सर्व सुरळीत सुरू आहे का, असा प्रश्न पडावा. आता नव्या अपडेटनुसार अजून 2-3 जागांवरून घासाघीस सुरूच आहे. कोणत्या आहेत त्या जागा? आघाडीतल्या घटक पक्ष असलेल्या शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नेत्यांचं काय सुरू आहे नेमकं? वंचितचा प्रश्न आघाडीनं सोडवलाय का, तेच पाहायचंय. पण त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. महाविकास आघाडीतलं जागा वाटप अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. कोणाला कोणत्या जागा मिळणार, कोणत्या पक्षानं कुठल्या जागेवर दावा केलेला आहे, याच्या बातम्या नेहमीच आपल्यासमोर येत असतात. मागे 8 जागांवरून आघाडीत तिढा झालेला होता. त्याचा सविस्तर व्हिडिओ देखील BAKHARLive वर आम्ही केलेला आहे, तो नक्की बघा. आता कोणत्या जागा वादाच्या ठरतायत, कोणत्या पक्षाला कुठली जागा हवी आहे बघूयात. शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात रामटेक, वर्धा, जालना या ठिकाणचा हा तिढा आहे. याशिवाय इतर देखील जागा आहेत. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या दोघांना देखील या जागा हव्या आहेत. तिकडे वर्ध्याची जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं मागितलेली आहे. जालन्याच्या बाबतीत देखील तेच चित्र आहे. आता सर्वात आधी रामटेकची स्थिती काय आहे ते बघूया. 1957 साली रामटेक लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. 1957 पासूनचे इथले खासदार आपण बघितले तर काँग्रेसचंच वर्चस्व आपल्याला या ठिकाणी जास्त दिसून येतं. विशेष म्हणजे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांनीही केलं होतं, ते देखील दोनदा. 1984 ते 1989 आणि 1989 ते 91 या काळामध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. 2004 पर्यंत हा मतदारसंघ खुला होता, पण 2009 नंतर तो अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आला. मागच्या 2 टर्मचा म्हणजेच 2014 आणि 19चा विचार केला तर कृपाल तुमाने इथून निवडून आलेले आहेत. ते सध्या तरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आहेत. याच मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा दावा आहे. आपल्याकडे मजबूत उमेदवार असल्यानं ही जागा आपल्यालाच मिळावी असा आग्रह त्यांनी धरलेला आहे.
आणि दुसरीकडे काँग्रेस देखील ही जागा सोडायला तयार नाहीये. भंडारा गोंदिया या जागेचा देखील वाद आहे. राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल यांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे, पण सध्या ते अजित पवार यांच्यासोबत आहेत. त्यामुळे शरद पवार गटानं इथला दावा तर सोडलेला आहे, पण वर्ध्याच्या बदल्यात ही जागा सोडतो आहोत असं राष्ट्रवादीचं म्हणणं आहे. जालन्याच्या बाबतीतही शिवसेना आग्रही आहे. आता जरा विभागवार काय स्थिती आहे त्यावरती एक नजर टाकूयात. मराठवाड्यात जसं आत्ताच म्हटलं त्याप्रमाणे जालन्यातली जागा आहे वादाची, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरात शिवसेना काँग्रेस यांच्यात चढाओढ आहे. नांदेडचं चित्र मात्र थोडं वेगळं असू शकतं. सुरुवातीला ही जागा काँग्रेसला हवी होती, पण अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर आता काँग्रेसनं थोडीशी नरमाईची भूमिका घेतलेली आहे. विदर्भात वर्ध्याच्या जागी आमदार अनिल देशमुख किंवा माजी आमदार हर्षवर्धन देशमुख यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळू शकते. नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली कदाचित काँग्रेसच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. वंचित सोबत समजा आली तर ही जागा त्यांना मिळू शकते. कुठली तर अकोल्याची. बुलढाण्यावर राष्ट्रवादी शिवसेना तर वाशिमवर काँग्रेस शिवसेना अशी दावेदारी आपल्याला बघायला मिळू शकते. ती कोणाला मिळेल हे मात्र पाहावे लागेल. आता उत्तर महाराष्ट्रातलं चित्र बघूयात. उत्तर महाराष्ट्रातला महत्वाचा मतदारसंघ आहे नाशिक. इथं शिवसेनेनं दावेदारी केलेली आहे. दिंडोरी मतदारसंघासाठी काँग्रेस राष्ट्रवादी दोघांचीही दावेदारी आहे. धुळे नंदुरबार सध्या तरी काँग्रेसकडे जाईल असं म्हटलं जाते. आता पश्चिम महाराष्ट्रातली स्थिती बघूया. काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांचा अहमदनगरच्या जागेवर दावा आहे. हातकणंगलेच्या जागेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी असा दोघांचाही दावा आहे. पुणे, सोलापूर, सांगली काँग्रेसकडे जाणार असं दिसतंय, तर बारामती, शिरूर, मावळ आणि सातारा या जागा राष्ट्रवादीकडे जाऊ शकतात. आता शिर्डीचा विचार करूयात. शिर्डीची जागा शिवसेनेकडे राहू शकते. आणि सगळ्यात शेवटी बघूयात मुंबई आणि कोकणातली परिस्थिती. मुंबईत एकूण 6 जागा आहेत. त्यातल्या 4 जागा शिवसेना मागतीये तर 3 जागा काँग्रेसला हव्या आहेत. दक्षिण मध्य, उत्तर मध्य आणि उत्तर पश्चिम या जागा काँग्रेसला हव्या आहेत. काँग्रेसची ही मागणी आहे. मात्र इथं त्यांना 2च जागा मिळण्याची शक्यता सध्या तरी दिसतीये. कोकणातल्या रायगडच्या जागेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांनीही दावा केलेला आहे. इतर ठिकाणी ज्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कल्याण डोंबिवली, ठाणे या ज्या मतदारसंघ आहेत ते शिवसेनेकडे, तर भिवंडी ही काँग्रेसकडे जाणार असल्याचा अंदाज सध्या तरी दिसून येतोय. ही सगळी परिस्थिती पाहिली तर बऱ्याच जागांवरून अजून देखील 3 पक्षांचं एकमत होत नाहीये. त्यात चौथा आल्यावर हा तिढा आणखी वाढू शकतो. वंचित आल्यास त्यांना अकोल्याची जागा देण्याची तयारी आहे, पण एका जागेवर प्रकाश आंबेडकर समाधानी होतील का हा प्रश्न कायम आहे.
त्यात त्यांनी नुकतंच काहीतरी वक्तव्य केलेलं आहे. काय म्हटलेलं आहे त्यांनी? राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांचा फोन आला. 27 फेब्रुवारीच्या महाविकास आघाडीच्या बैठकीची त्यांनी माहिती दिली. 27 तारखेला आमची पुण्यात जाहीर सभा आहे, त्यामुळे या बैठकीला वंचितचे नेते उपस्थित राहणार नाहीत. 28ला शक्य असेल तर पाहावं असं आम्ही त्यांना कळवलं. त्यामुळे महाविकासची बैठक 27 तारखेलाच होणार असेल तर आम्ही त्या बैठकीला येऊ शकत नाहीत, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. त्याआधी निमंत्रणावरून त्यांची नाराजी होती. ते काय म्हणाले होते? आम्ही अजूनही महाविकास आघाडीचा भाग नाहीत. 27 तारखेच्या बैठकीचं निमंत्रण आलं तरच बैठकीला जाणार आहोत, पण त्याआधी जागा वाटपाचा मसुदा आम्हाला सांगावा, त्यानंतरच बैठकीत निर्णय घेणं सोपं होईल, असं ते म्हणाले. ही सगळी परिस्थिती पाहता जागा वाटपाबाबत एकमत होईल अशी केवळ आशाच आपल्याला करता येऊ शकते. शरद पवार, राहुल गांधी यांच्यात चर्चाही झालेली आहे, पण प्रत्यक्षात हा तिढा कसा सुटेल हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.